प्रिशा बनसोडिया चिमुकलीने इंग्रजीमधून भारतीय संविधान न्यूज माध्यमच्या समोर निर्भीडपणे बोलून देशातील यंग ब्रिगेडला एक चांगला संदेश दिला आहे भारत देशात आज धर्माधर्मांचे ध्रुवीकरण होत असताना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रेशा या पहिलीमध्ये शिकणारी चिमुकली भारतीय घटनेची उद्देशिका म्हणजे संविधान इंग्रजीमध्ये पाठ करून न्यूज माध्यमच्या समोर अगदी निर्भीडपणे सादर करीत धर्मनिरपेक्षतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला सॅथहोम स्कूल अंकली सांगली येथे पहिलीमध्ये शिकणारी कुमारी प्रिशा प्रदित्य बनसोड ही जयसिंगपूर येथील माजी नगराध्यक्ष श्री मिलिंद शिंदे यांची नातीन आहे या चिमुकलीने भारतीय संविधानाची उद्देशिका पूर्ण इंग्रजीमध्ये पाठ केली असून तिने ती माध्यमांसमोर सादर करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या शिंदे परिवार आणि जयसिंगपूर शहरातून तिचं कौतुक होत आहे आपल्या भारत देशात धर्माधर्मांचे ध्रुवीकरण होत आहे अशा वेळी लहान मुलांना सुद्धा या परिस्थितीची जाणीव होतीये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भारतीय घटनेची उद्दिष्टिका म्हणजेच संविधान इंग्रजीमध्ये गोड आवाजात सादर करून धर्मनिरपेक्षतेचा संदेश ही लहान चिमुकली देत आहे सॅथहोम स्कूल अंकली सांगली येथील पहिलीमध्ये शिकणारे कुमारी प्रिशा प्रतित्य बनसोड ही जयसिंगपूर येथील माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे यांची नात आहे चिमुकलीने भारतीय संविधानाची उद्देशिका पूर्ण इंग्रजीमध्ये पाठ केली असून तिने ती माध्यमांसमोर सादर करून सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या या चिमुकल्या रिषा शाळेतून व जयसिंगपूर परिसरातून आणि शिंदे परिवारातील सदस्यांकडून कौतुक होत आहे I am going to present preamble of Indian Constitution We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic to secure citizens to justice, social, economic, political, liberty of thought, expression, faith, belief, worship, equality of status, and to promote among them, all, fraternity, assuring the dignity of individual, unity and integrity of the nation. in our constituent assembly, this 26th day of november 1949, do hereby adopt, enact and give to ourselves this constitution. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा